Avchitwadi.
दे ना. तो नाही इथे येत पप्पीनं काय होणार आहे? हा आठवडा झाला देऊन, दे ना. मला तर मत नाही, तुला माहिती आहे ना. आता तसं
म्या आज बी ना लय मोठी ढगफुटी सांगितली भाऊ.
हा ना राव, काय करावं काय कळा ना मला. तुला सांगतो ढगफुटी म्हणजे सोपी नसती. असं आहे ना, पचापचाच पाणी पडत होतो, पाहिलेलं आहे का वा?
मग तिकडे नाही सांगत का आष्टी बीडला वावर वावरून गेले.
तू या पाय ना तू
हो बघ, तीच गावचा पुलच वाहून गेलाय.
पाहिलं का तू? बाबा बाबा, जनावरण ढोरण, अरे कांद्याच्यात आहे का पाहिलं? अरे अरे अरे, शेतकऱ्याचं मरणच लय अवघड आहे रे.
अयो
म्हणजे मी दिवसभर तुषमध्ये
जाऊ दे. हे आवाज येतोय का तुला?
मला बी येतोय राव आवाज कोणतरी बोलल्याचा. इथं कोण दिसा ना. एक मिनिट.
जेवण केलं का? अरे पाय त्या वाळून गेली. हा जेवायला माझं जाऊ दे तो पाय. हा नाही नाही, ते deputy मुळे येता येत नाही ना. आणि तुला माहिती आहे ते deputy तसं आहे माय माझं. हा कोण
काय हा
नंतर
हा
कोण होत?
तो नाही मित्र.
कोण
मित्र होत.
हा
हा याची लाळ गळायला लागली फोटो पाहून.
त्यामुळे आले तुम्ही
आणि तू सांगतो मित्र होता.
कायला आले तुम्ही मग काय?
काय आलो म्हणजे तुला काही अक्कल आहे का रे? हा शाळा शिकायची दिली सोडून,
कोण
हा
हा गुरवळी तू आता आणि हे धंदा लावले का रे? हा सांग का deputy, सांगू सांग लवकर.
कोणासोबत बोलत होता आता?
आपण तुम्हाला काय करायचं, मी तो ना संग बोलू.
काय करायचे म्हणजे काय संबंध आहे? कोणासोबत बोलत होता? आमचा अधिकारी तुला विचारायचा.
गावाचा प्रश्न आहे भाऊ, कळलं का तुला? सांग लवकर.
हा
गावचा प्रश्न आहे, deputy मी पाहून देईल, तुमचं काय?
कोय बघ आम्ही
ए ए बोलतो कोणाला तू? शामराव जाले.
हा
वडील धारे माणसे तर आम्ही, तू सगळं सांग आम्हाला.
अरे वळण आहे का? वळण आहे की त्याला बोलायचं?
आपण बोला नाहीत म्हणजे मी तर तुमच्या दारात येत आहे, deputy मी पाहून देईन.
काय नीट सांग बर का, ठीक आहे, डोक्यात शिरू नका माझ्या.
नीट बोल, तुला सांगतो तू येडण करू नको.
हा तुला सांगतोय,
नीट राय गावामध्ये, परत कुठं नाही करायची नसली, कळलं का?
हा तरी मी नाही ते तरी जा तुम्ही.
दाखव कोण बोलत होत, दाखव.
काय जातो आणि नाही आणि काय दाखवलं तर हा झाला काय तर मैत्रीण काय करायचं आणि
दाखव लवकर.
बघ बघ
काय तर सांगतो ना जा.
असं ना
मैत्रीण.
हा
हा सांगा
आपल्याला म्हणतो सांगा कोणाला सांगायचं ते, मग दाखवतोच तुला.
इथं माझा प्रश्न, deputy मला बॅलन्सला पैसे देते, deputy जेवायला देते, मी deputy तुम्ही तो मला साधणार आहे.
थांब, deputy तुला सांगत आहेत का इथं काट्यावर येऊन असं घोटाळे घाल मग.
फोनवर बोलणं तो नाही तर नव्हतो. माझी माझी मर्जी.
हा हा बर चल
असं आहे, तुझी मर्जी आहे का? बघू चालेल आपण, चल. हा भाऊ ठेवून एक कानाखाली बघू बघ ना कसा रागाने जस काय खाईन मला.
चल. हा नाही बसणार आम्ही डोळ्यात, नक बघू नाही तर येऊन फाटक्याच वाजीन मी वाजू.
बघ चालेल सांगायचं मला काय आजकालचे पोरे राव.
हे हा ना, बघ ना श्याम्या कशाला बोलतोय आणि म्हणतो तू म्हणतोय मला काय करायची.
वळणच नाही रे.
हा ना श्याम्या, पण त्यांनाच पोरी कशा निघत रे, आपल्याला कम नाही निघत रे दोघांना.
येडाय का रे, आपले लग्न झाले आता, वय राहिले का आपले?
हे वया पैसे काय असतंय, पोरी निघायला काय कोणाला निघात्यात भाऊ.
असं ना, त्याला खर्च बी करावा लागतो भाऊ.
मग
आपले आहे का दानत? हा, त्यांना हॉटेलला घेऊन जा, पिक्चरला घेऊन जा, मॉलमध्ये न्या, कपडे द्या, गिफ्ट, अशी गंमत आहे.
नाही. हे डिगे देत असेल गिफ्ट
मग येडा काय तू deputy च्या खिशातून चोरून पैसे काढत असेन, देत असेन.
100% बर का.
तुला सांगतो ना, deputy ला कानावर घालायला लागणार आहे, तुला सांगतो हे.
कानावर घालू आहे.
मग आपल्या काळात नव्हतं रे सोशल मीडिया असा, फेसबुक, इन्स्टा, तर आपण बी मजा केली असती येड्या.
ओय तोले गाजली आती
आता तुला तर माहित नाही का आपल्या काळात कसं आले शेळ्या वळायला, जनावर वळायला, भेटली ते भेटली रानात तेवढी.
तिकडे तिकडेच आपलं.
तुला तर माहित आहे मग त्या मिनी संग किती प्रेम होत.
ए लय जीव आता तुम्ही
मग पण शेवटपर्यंत नाही मी बोलू शकलो बा तिला की माझा तुझ्यावर प्रेम आहे म्हणून.
पण बोलत होते ना पवळीच्या आडून.
नाही, असं आपलं बोलायचं मैत्रीण म्हणून, आपलं काय चाललंय काय नाही, पण असं प्रेम आहे म्हणून कधी बोललो नाही. झालं लग्न तिचं, लेकरं बाळा झाली, संपला विषय. काय आता
हॅलो तवा जर असत ना श्याम्या तुला खरं मोबाईल बिबाईल तू केस जावं तोडता पोरी गाडीत बसला असता.
काही बोलत बसू तर. अरे आता मामा म्हणते आपल्याला चल
चल
आटा पाट्या असुर पारंब्या लई मजा.
होय, नाद नाही पाहायला काय सूर फेकायचं.
deputy आले सर.
<laughs> राम राम जोडी, काय चाललंय?
राम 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 राम.
लय चाकाचक घेऊन येऊन एक दाढी करून एक गुलशिक दाढी करून निघले गाव कोळपायला.
जा आमचं जाऊ द्या गाव कोळप ना, पण तुमचं कोळप सुरू झालं ते बघा आधी घरात.
हा.
हा पाची जाते खुडून तर तीच पाच बसायची.
चिन्हा माझा उडून गेला,
उडून गेला तुम्ही लावलेली माया कशी वाया लागेला.
वायाला गेली.
काय भानगड आज? काय आनंद मिलिंद शिंदे खाऊन आले काय? काय भानगड मग?
नाही नाही,
नाही व
मग
काय आहे होय झाल्या, अख्ख्या अख्ख्या गावाला ज्ञान द्या आता,
हा तुमचं जुरा.
हा.
बरोबर की नाही? कसं वागायचं कसं नाही, आणि तुमच्याच घरातलं कसं करतंय ते पहा. एका दिवशी आहे ना मोठ्याला देईन तुमच्या अंगावर.
कोण काय करतंय?
हा
कोण काय करतंय तुमचं जोराळ आम्ही
ठीक आहे,
मग
ओ काय
काय करतोय?
काय करतोय म्हणजे? अयो जानू, हाय पिल्लू, चना कुठं बसली कुठं चालली असं बोलत आहे.
पिल्लू सोना व्हिडिओ कॉल
डिग्याचा रोज फोन मी चेक करीत असतो. डिग्या कधीच असं करू शकत नाही दादा. हो तुम्ही दोघं आहेत ना, त्याला मारायला काय मला हे कर नका उगाच.
नाही राव.
काही घेणं नाही आम्हाला.
हा,
आम्ही जे पाहिलं डोळ्यांनी तुम्हाला सांगितलं. उद्या तुमची इज्जत जाईन का आमची जाईन?
हा भाऊ आपली काय जायची
मग
तुम्ही खरंच पाहिलं का?
बघा आता काय.
काय म्हणतो ते?
तुम्हाला काय म्हणला माहितीये का डायरेक्ट?
काय?
मी deputy चं खातो, deputy मोबाईल रिचार्ज करतो, आम्ही आमचं बघून घेऊ, तुमचा काय संबंध? एवढा उद्धटपणे आम्हाला बोलला.
हा
नाही तर आम्हाला तुम्हाला सांगायचं बी नव्हतं. काय करायचं आपल्याला कोणाच्या भानगडीत पडून?
काय कराय भाऊ
पण कसं आहे विचार करा, एखादी लेकरू आहे, वाईट झालं, काही घटना घडली तर तुमच्यापर्यंत येईना ती गोष्ट.
मग
नाही नाही, डिग्या नाही असं करायचं.
हा, आणि नाव तुमचं खराब होईल.
कोण राहिलं भाऊ आपलं काय.
मग नाही करायचं ठीक आहे ना. पा कोंबडं किती बी डाललं ना तर आरवायचं राहत नाही, त्यामुळे कधी ना कधी कॉक करणारच आहे ते.
हा,
बर बर.
होय, येईन तुमच्या कानावर, चला भावा आलो, आपल्याला काय करायचं.
एवढं एवढं हागलं तरी वास सुटतो गावात कोंबड.
हा जा जा, नका त्याच्या विरोधात काय करू.
हा तशी नसती म्हणती अड्या, आपल्या गोचा वास येत नाही असं म्हणत लोक येतो असा.
ठीक आहे ना, कधी मध्ये फोन साईडला घेऊन बसत असतो आणि सध्या आहे ना निसता बाहेर येतो, त्याला बघावं लागतो इकडे.
हा.
आदत आहे नाही ते गावचे दोन ओळू सदा ना तदा माणसाच्या वासावर राहते. दोन ताय तर दोन ताय नाही घाबरूस ना तर तू माहीत होऊन ना. हा याचा नसत्या बरं त्याचा आणा अजून नाही देते आटी दे. तू टेन्शन देऊ नको, मी आहे ना. नाही नाही तू जेवण कमी करायच नाही, जेवायची काळजी घेत जाय. मी पण नाही, मी deputy ला घाबरलो नाही, त्यांना घाबरलो नाही. हा हा
कोण होतं रे?
तो नाही मित्र.
मित्राची एवढी काळजी करतो का? जेवून घेत जाण वगैरे.
हा हा आजारी पडला ना तो.
आजारी पडला का?
हा.
बघू बरं कोणचा मित्र आहे तो. मित्र मला कोणचा? हा लाव बरं मित्राला फोन परत. लाव ना मित्राला फोन. आला मित्राचाच आला कडे.
deputy.
अगं बाई कुणालची रे तू? हा
deputy.
कट केला फोन तिनं. मित्र बायाच्या लेडीच्या आवाजात बोलत होय, मुलीच्या आवाजात. कोण होती? फोन लाव बरं तिला, लाव फोन, लाव फोन, फोन लाव.
आवर.
कोण होती ती?
हां पण ते बोल ना आता.
फोन उचली ना ती, कट करू राहिली फोन. कोण होती ती? हा एवढी काय काळजी तुला तिची? जेवली का? हा खाल्लं का? deputy च्या घाबरत नाही त्यांना काय घाबरतो का? होय, हे तर धंदे चालू केले का तो? हा मला कधी म्हणला नाही deputy कधी जेवले का? हा त्या मंडळीला म्हणला नाही कधी वहिनी साहेब तुम्ही जेवले का, खाल्लं का काही? आम्ही काळजी करतो, आम्हाला काय नाही म्हणत. ही कोण आहे तुला 2 दिवसात की तू विचारायला लागला तिला? काय लफडं हे? कोण आहे ती पोरगी?
मैत्रीण.
कोणची कुणाची मैत्रीण तुई?
पलीकडल्या गावातली.
पलीकडच्या गावातली का हो मैत्रीण झाली तुई? हा धर हातात. नाही तुला फोनच देत नाही आता मी. तुला फोन दिला ना तू येईन. आणि मला ती जाल आणि श्यामा सांगत होते तू व्हिडिओ कॉलवर बोलतो होय. हा व्हिडिओ कॉलवर बोलतो, इथं शाळाकडे लक्ष नाही, कॉलेजकडे लक्ष नाही, घराकडे लक्ष नाही. हा जानू पिल्लू बाबू होय, तुला काय लागलं की जानू पिल्लू बाबू? हे प्रेम करायचं वय तू आता लगेच प्रेम करायचं वय तू, करिअर करायचं ना काहीतरी.
नाही.
हो चांगला शिकला, चांगला हे झालं तर चांगली बायको भेटेल ना तुला. जर याद राख, बरं झालं श्यामेने जानेने मला हे केलं, सावध केलं. हा नाही तर मी अजून याच्यात राहिला असतो. अरे दादा कोणाची मुलगी आहे काय काय आहे का माहित तुला? ती टाइमपास करते का तो बरोबर, का तू टाइमपास करतो तिच्या बरोबर? खरंच लग्न करणार तिच्या बरोबर तू? हा जेवली का खाल्ली का जानून बाबू टाइमपास बरोबर आहे.
परत जर मोबाईल दिसला तर बघ मग येतो माझ्याकडे मोबाईल घ्यायला. जानू जेवली का? मला नाही विचारलं कधी जेवला का म्हणून.
अगे तसं नाही गे, परत लई दिवस झाले ना फोन नाही काय नाही, त्या नंबर सेव्ह नव्हता त्यामुळे म्हणलं. हा नाही चालायचंच आप ए परत करतो हा थोडा वेळ.
ला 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 ला. <laughs>
काय म्हणतो चालू?
काय ना आलतो निवांत. काय कोण बोलत होत फोनवर?
नाही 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 कोण नाही, आपला असंच कंपनीचा फोन होता.
deputy? मग कंपनी सोबत मी बोलत होतो.
आता ते बया बोलत होती म्हणून बोलत होतो.
<laughs> आयला कायम तू असा स्वभावाचा आहे, एकदा का पोरगी बोलायला लागली लय पोगळत बर का.
नाही रे अरे तसं काही नाही. बरं तू कुठं चालला?
काय ना आलतो निवांत म्हणलं बसावतो या पशी.
होय ये ना तू, ये ये, मी येतो थोड्या वेळाने.
चल ना पार. हा कधी
लगेच येतो 5 मिनिटं त्या माग.
बघा मी वाट बघत बसेन.
हा नाही आवरीचं लगेच येतो.
नाही आला ना भाऊ मग बघ. हा
नाही नाही हा अगे काही नाही, ते आपल्या गावातला जालं नाही होय. हा जालिंदर, हा ती जालिंदर पहिल्यापासूनच बिलिंदर आहे, तुला माहित नाही होय. हा काही नाही म्हणत होता, कोणाचा फोन होता म्हटलं काही नाही कंपनीचा होता. त्याने आवाज ऐकल्यावर झाला वाटतं त्याला असा पोरीचा, म्हटलं काही नाही कंपनीचा फोन होता, जाऊ दे काही नाही. बरं काय चाललंय तुझं? येत असतो ना मी घरी. नाही नाही येडे गे. बरं येईन तू म्हणते तर एका दिवशी. हा नाही नाही तसं काही नाही, येऊन जाईन मी. हा कवा सांगायचं ना मग मला. हा आलो असतो ना भेटायला मी. आपल्या इकडे कुठे टेन्शन नाही मग गावाकडे. हा
यंदा जरा नुकसानच झाला गाड्या पिकाचं बघ.
लई नुकसान
लयच पाऊस झाला, आपल्याला आतापर्यंत पाऊस नव्हता.
हा ना.
सगळे बोर बेकर गेलेले बोर व्हायला लागले आता, लय पाऊस झाला.
नंबर कोणाचा आहे काय
झाले मी काय म्हणतोय, तेवढं घेतो सोयाबीन काढायला पाण्यातलं, जेवढं निघन तेवढं निघन.
कुठं? नाही बाबा तुमच्या वावरात बघितलं का एवढं उपाळ खास खासा पाय जाते.
पाहिजे
अरे जेवढं वरच्यावर होईल तेवढं काढ. आता ज्यांना काही ते नसले, जे कोरड्या रानातले ते काढ, उपाळ्या रानात राहू दे.
नाही deputy मग
त्याला मोड येते ना आता सोयाबीनला.
हा का?
पाणी येते याला मग.
काय तू बी काय घेणं उचलला कोणाचं आहे?
अरे काय मग हे करते
काय भानगड रे? तो दोस्त लय सध्या आता फोन बिन साईडला घेऊन बोलतोय. हा याची बायको येते का नाही?
काय का ना बायकोचं आणि त्याचं भांडण चाललंय का काय मला?
हा
अगे काही नाही, फोन कट केला म्हणजे ती deputy जालू होती तिथं बसलेली म्हणून कट केला मी. काय म्हणते, लय सकाळ सकाळ आठवण झाली.
काय 10,000 रुपये? काय संबंध आहे? बरी पिढ आहे गई. ए मी नाही घाबरत. हा रेकॉर्डिंग व्हायरल करणार आहे म्हणजे आपले कॉल तू रेकॉर्ड करत होती काय? हे बघ काय करायचं ते कर, मी नाही घाबरत कोणाला. तुम्हाला काय धमकी देती? नाही तरी तू आणि मा काय संबंध आहे? हा भेटलोय कधी आपण? समक्ष आलोय का? नाही ना. मग फोनवरच बोललो ना, कोणी बोलत आहे फोनवर कोणा संग? मी म्हणून मग आवाजच नाही, मग काय पुरावा काय आहे? हा हा कर व्हायरल कर. हा हे असलेले पाहिले मी, 10,000 द्यान 20,000 द्यान. हा हे नाटकं करायचे का आता? म्हणजे गोड गोड बोलायचं आधी आणि मग लगेच पैसे मागायचे. ब्लॅकमेल करते काय मला? हा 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 कर कर व्हायरल, हा कर.
काय तो मित्र लय साईडला जाऊन बोलतोय
मला काय कळा नाही काय फोन येतोय.
का रे? काय बहिणीचा फोन होता काय?
नाही नाही ते बँकेचा होता फोन.
मग
खरं सांग नाराज
इतक्या लांब काय आम्ही काय बँकेला काय बोललो असतो काय?
नाही नाही ते अननोन नंबर मला माहित नव्हतं कोणाचा आहे, म्हणलं काय कोणी म्हणून बाजूला गेलतो, बाकी काही नाही दुसरं.
अच्छा अच्छा. याला याला म्हणतोय चल तर येणार राव कामाला. हे सांग ना तू.
कोण नाही हो, मी नाही येत कामाला बिमाला.
अरे गरज आहे म्हणून चाललंय, तू बी लय मजुराच्या वैर करायला लागला बा.
बघा ना कम नाराज झाले.
का रे
नाही नाही <laughs> नारे थोडं काय काय म्हणतो ते,
काय आलं?
हा विसरला का बघितलं का
काय म्हणतो ते?
अरे याला मी सांगतोय कामाला चलतो ते यायना, मी सांग म्हणतो त्याला
जाय ना का आम्हाला
कुठं?
चल ना.
ते म्हणते तर.
नाही श्याम्या त्यांचे पाय जाते तिथपर्यंत वावरात नाही भाऊ.
अरे त्या वरच्या खालच्या रानात जाऊच नको, वरच्या रानातलं काढ.
वरच्या रानातलं भाऊ तुम्ही माझ्या बायकोला विचारून मग येईन.
बरं मी येऊ का deputy?
नाराज दिसते बरं का deputy मला तो.
त्याला काय झालं नाराज व्हायला? काय ना बदाम
हा टायमाला हप्ते भरीत नसेल बँकेचे, मग देते बँक तारास.
जाऊ चल, काय काय नादी लागून उपयोग नाही, मला जायचे.
आता मग मी नाही येणार का आम्हाला, नका नाती लागू.
हा नको येऊ.
या झालं भाऊ बसा.
काय ऐकत असं का कानाला लावून मोबाईल?
अहो काय नाही, हे आवाज वळतीचा वाटतोय मला पण.
हा काय
बसा बसा बरं, ऐका बरं. आपले शामरावचा आवाज आहे नाही?
हे हा, श्याम्याचा आवाज आहे आणि तो रेकॉर्ड कशाला केलाय रे त्याचा आवाज मला ऐक घालतोय जर.
म्या नाही त्याला, त्यांचा व्हॉट्सअपला आलाय,
मग कोणत्या त्यांच्या व्हॉट्सअपला
म्हणजे ग्रुपला पडलाय आपल्या गावातल्या.
ग्रुपला?
हा
ए परत लाव.
त्यांचाच आवाज आहे बहुतेक वाटतोय मला पण.
<laughs> ओय जानू पिल्लू भेटायला येते का? व्हायला श्याम्याला चालू निघाला रे, मला कधी सांगितलं ना रे श्याम्यानी. व्हायला असं बघ ना त्याला कशा पोरी निघात्यात.
नशीब.
पण तुला कस काय पडलं हे?
मला आजच्या औषध रोपला आहे दादा ते.
कोणत्या?
मग सध्या मोबाईल तुझ्या मोबाईलला नाही आला तर?
नाही.
नाही.
अहं.
पा पा तुमच्या मोबाईलचे तर शेट.
कोण? अरे माझ्या मग ग्रुपवर लय पडत आहेत, लय टाकीतले गावातले लोक. मी कधी उचकून नाही बघत काही आलंय का काय त्याच्यावर. आपण नाही बघत, लय वाईट घेतो. जाऊ दे, मला पाठव ना ती.
पाठव नाही आलेलं आहे, पा डाउनलोड करून पा. ऐका मी तर मा ऐका तो.
आयला श्याम्याला चालू निघलं राव. अरे दुसऱ्याच लागत शिवटी करते.
येत आहे आपल्या ग्रुपला अवचितवाडी.
लावचित वाडी बघ.
येता इथंच आली.
150 मेसेज पडले तरी बघितलं नाही मी.
आयता आयता मस्तपैकी.
<laughs> ऐकत जात आता.
हा बरोबर.
अरे ह्यो कुठं गेलाय गाड्या? एवढं लवकर दुकान बंद करून गेलाय. कुठं बघू. ए श्याम्या, आयला तो सांगितलं नाही राव मला, एवढं भारी बोलत तू.
काय झालं आता?
काय झालं म्हणजे हे ग्रुपवर कशाला टाकली तो रेकॉर्डिंग?
रेकॉर्डिंग
मग बघ ना कोणाची म्हणजे बघ आता, टाकूनची टाकून चोराच्या उलट्या बॉम्बा.
कोणाची?
हे बघ ऐक. कशी
आयला डोक्याला वैतागच झाला बा.
काय वाईटक झाला?
जाऊ दे, काय नाही.
अरे श्याम्या, तो टाकली वाईट काय झाला मग? डिलीट मार ना मग.
अरे मी नाही टाकली भाऊ, कोण टाकली मला नाही माहिती.
नाही
मा आवाज नाही देऊ, मी नाही देऊ.
अरे माय कान बावळले का काय?
त्याला डोक्याला वैताग झाला राव, कुशाल व्हायरल केली राव या बायानी. आयला मला वाटलं फक्त धमकीच देते, फोन तरी लावून पाहत तिला. स्विच ऑफ करून ठेवला राव फोन. आयला मला वाटलं पोकळ धमकी आहेत, 10,000 रुपये मागे काय याला काय करीन. लयच अवघड झालं राव अख्ख्या गावात. आणि ते जाल्याला सापडलं म्हणजे अवघड झालं आता. जाल्यात अख्ख्या गावभर व्हायरल करीन आणि ऐकीत बसून लोकाला मजाच घ्यायची असती त्याला तर फक्त. आयला काय करू काय कळा ना भाऊ.
हा आवाज माया नाही म्हणतो. deputy कुठं चालले?
खरे चाललो ग्रामपंचायतमध्ये. कमी होतो रोडवर.
ये काय नाही, हे जर शिक रेकॉर्डिंग ऐका बरं. <laughs> कुणाचा आवाज आहे सांगा बरं का मला.
अरे हे गड्याचा आवाज तर श्याम्या सारखा दिसतोय.
श्याम्याच आहे ना?
हा.
बघा मी त्याला म्हणतोय तो आवाज येतो आणि होऊन नाही होऊन पाडा राव.
आणि ते बाई माणूस कोण बोलत आहे?
अहो, मग मी त्याला ते सांगायला गेलो तो म्हणला माझं नाही ते सगळ्या ग्रुपवर टाकलंय. ठीक आहे, कोण टाकलं मला काय माहित.
कोणी टाकले? आपल्या गावाच्या ग्रुपवर टाकले.
हा पुढं जर ऐकलं ना deputy, तुम्ही कानात बोळे घालता कापसाची एक एक किलो असा बोललाय श्याम्या.
अरे ग्रुपवर पडले ना खरं हे.
बघा
बाय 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 बाय.
बघा Avchitwadi ग्रुपवर बी बघा आहे का.
अरे श्यामेला काही कळत आहे का नाही? आणि ते हेडिंग कोणी टाकले ते?
मी त्याला चांगलं चांगायला गेलो, मला म्हणलं माझा आवाज नाही.
लफडेखोर दुकानदाराचं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल.
बघा मग चला.
दुकानदार ह्योच आहे, श्याम्याचाच आवाज येऊ. चल बरं श्याम्याकडे. येडा आहे काय हो? हे डोकं धरून बसलाय. ऐ काय रे, हे काय गावात चव घालायची कामं चालली तो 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 इथे घातले आमची, तुझ्या बरोबर आमची घाल म्हणजे काय मित्र आहेत यांची.
मी काय केलं deputy?
हे ग्रुपवर काय व्हायरल झाले रेकॉर्डिंग ही?
मी नाही केलं काही.
तो नाही केलं तो आवाज आहे, ती बाई माणूस तिकडून बोलत आहे, सगळा आवाज कळा ना का?
मग
आणि काय ते वर हेडिंग टाकले कोणतरी, दुकानदाराचं लफडेखोर दुकानदाराचं झालं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. अरे तो काय येडा झाला काय? कोणी बाई माणूस?
मला नाही माहित deputy, खरंच मी नाही येतो.
मी नाही श्याम्या, तू येड्या करू नको, तो आज आहे ते आता लोकांना माहीत झालं.
मग कोण आहे
बायको झालं का माहीत तिकडं?
नाही, मला माहित नाही काय माहित झालं की नाही तिला अजून.
बायकोचं जर पर्यंत जर कळालं तर तो राडाच होईन आता ह्यो.
राडा?
अहो deputy, मला काय माहित असं होईन म्हणून.
पण ही कोण आहे बाई माणूस आहे कोणी?
मी पाहिलेलं नाही deputy ला.
आणि मग बोलतोय तू तर.
ते असंच फोन आला होता मला एक, मग ती बोलायला लागली गोड गोड, 2-3 वेळा बोलली.
हा हा हा.
कालच फोन आला होता आणि ती फोन बोलून मला म्हणली, मी म्हणलं ठीक आहे बुवा, काही नाही, मी आपला काही त्याचा असं काही वाईट बोललो नाही. भेटायला येतं, हा येतो म्हणलं, म्हणलं चला बघू समक्ष कोण आहे काय आहे.
अरे पण समोरची बाई ओळखीची पाळखीची नाही भेटायला बोली ती, आणि तू कशाला म्हणतो येतो येतो? हा, आणि तीन व्हायरल केला हे.
आणि ती त्याच्यावर तिने मला एक फोन केला, मला ती मला म्हणली 10,000 रुपये देणे ते व्हायरल केली. मी मला वाटलं काय करती, मी म्हटलं घे हा कर, काय करते, मी नाही घाबरत म्हणलं. त्याची नाही का आपण इथे बसलो होतो तेव्हा फोन आला होता मला, त्यामुळे मी टेन्शनमध्ये आलो होतो.
अरे पण आता ते जेव्हा सिद्ध बिद्ध होईल ते झालं, ती बाई कोण होती काय होती राडा ते सगळं झालं. पण आता हे 14 लक्षण झाले की नाही, त्याच्याकरता फोन आला ना तर जरा व्यवस्थित बघायचं. आणि काय आहे? बाय माणसाचं तो
हा ना ते पण ते कोणी टाकले रे ते?
आणि मग त्या ग्रुपवर कोण टाकले?
पहा बरं कोणी टाकले ते.
काय हे नंबरनी टाकले हे काय येऊ?
अहो तुझ्या डिग्याचा नंबर आहे,
अरे डिग्याचा नंबर आहे बेटा, डिगेने कसं काय टाकलं कडे इकडं?
लावा बरं डिग्याला फोन,
अरे डिगेने कसं काय टाकलं इकडं?
बोलव त्याला, बोलव इथंच.
दिग्यानीच मला मोह दाख.
डिगो कुठं आहे रे भाऊ? अरे काय नाही याच्या वडा खाली ये ना.
काय नाही काम होते एक, ये बरं पटकन पटकन ये. बोललं आता कळलं ना आपल्याला कोण त्याला कोण टाकलं, त्याच्याकडे कसं काय आलं हे. पण तो कोण या अपेक्षा नव्हती राव मला. हा
अहो याच्याकून सोडा तुमचा, ठीक आहे, त्या माया खानाला लावू लावू ऐकत होता मला.
अरे डिग्याला कुठून तरी आला असं, डिग्याला काय डिग्याने काय असं टाकलं काय, हे बोलले बघ आलं का ते.
ते बी खरे.
त्या बायाने खुशाल व्हायरल केलं.
काय deputy?
ठीक आहे. हे आता जे व्हायरल झालं रेकॉर्डिंग, हा हे तुला तू कोण पाठवले, कोण तुला कोण पाठवलं होतं?
हा, मला ते दुसऱ्या ग्रुपवर आलं होतं.
दुसऱ्या ग्रुपवरून बघू तुझा मोबाईल कोणत्या ग्रुपला आलं तर बघू, दाखवून कोणत्या ग्रुपला आलं, मला काय कळणार कोणत्या ग्रुपला आलं.
हा,
तो नंबर बघू कोणत्या ग्रुपला आहे, कुठे याच्यात ग्रुपमध्ये, कुठे आहे ग्रुपमध्ये? अरे सांग ना खरं, कोण कुठून पाठवलं?
त्या नंबर फोन लावून बघा मग deputy.
अरे पण कुठे ग्रुपमध्ये, कोणत्या ग्रुपमध्ये आलंय?
काय नाही ग्रुपमध्ये ते मास जोडीदाराच नंबर आहे.
मग
बघ.
जोडीदारच नंबर आहे आणि जोडीदाराने का मग हे केलं मग?
हा, जोडीदारांनी केलं ते मी केलं.
मग का बरं
काय
म्हणजे
तू केलं म्हणजे?
ते जोडीदारांना नवीन सिम घेतलं होतं, मग त्यांनी नाही तर मा त्या दिवशी बोलताना धरलं मला, मग मी पण त्यांना अद्दल धाडण्यासाठी केलं होतं.
हा हा काय केलं तर?
म्हणजे त्या बायाच्या आवाजात तू बोलत होता होय,
हा
आणि तो पैसे मागितले व्हायरल केले हे.
हा,
अरे नालायका, तुला काही अक्कल आहे का?
अरे याडपाट्या मानाच्या, आता त्याच्या बायकोपर्यंत जर आता ते रेकॉर्डिंग गेलं, हा हे पहिला डिलीट कर, कर ग्रुपवर डिलीट कर, पटकन डिलीट.
याला ना असं व्हायरल करतो ना, पोलिसातच द्यायला पाहिजे खरंच ना. अरे तुझ्या भल्यासाठीच केलं ना आम्ही त्या दिवशी.
झालं.
आणि तुला काय एवढ्या अद्दल घडवला, तुला काय केलं तिने? हा तो त्याचं वय काय, तो वय काय, तुला चांगलं सांगत होता ना तो.
आपण त्यांनी मा त्याला मध्ये मध्ये येत राहायचं.
अरे मध्ये मध्ये काय तू काय लग्न करायचं होतं त्या पोरी संग?
काय माहिती
हा तुला नालायक कसा आहे तू एवढा अद्दल घडवायची, ती वेगळीच अद्दल घडवली असती. आज या माणसाने या जागेवर दुसरा एखादा हलक्या काळजाचा असता तर मी याला जीव दिला असता ना. हा आणि त्याच्याकरता तू मिमिक्री करतोय घरी.
अरे भाऊ असं नको करीत जाऊ तू.
deputy बघा मी कसा लेडीच्या आवाजात बोलतोय, आणि तू घरी मिमिक्री करून दाखवत असतो मला. बरोबर मला तरी आता लक्षात आलं तो आवाज तू हाच तो घरी बायावानी बोलतो ना तू. अरे याडपाट्या, असं जर दुसरा जर एखाद्याला झालं असतं आज जर त्याच्या बायको संसार तुटत ना त्याच्या बायकोचा.
पैसे खायला मागत होता मला तुझा 1000 रुपये
आणि तू 10,000 रुपये काय मागत होता?
मग मी ते मला म्हणे तुला करायचं व्हायरल तर मी पाहून देईन. मग मी त्यांना धमकी
अरे पण तू काय बया आहे का? घालतो का साडी, पंजाबी ड्रेस घालतो का तू? आता गावात हिंड पंजाबी ड्रेस घालून आणि कर कॉल रेकॉर्डिंग.
सुचलं राव deputy, मला नव्हतं माहिती एवढं.
अरे काय चुकलं, एखादा जीव गेला असता. येडा आहे का दादा? हे कॉल रेकॉर्डिंग वगैरे व्हायरल होऊन लोकांचे पार हे झाले तर सध्या हे चालू आहे सध्या सगळं.
झाल्या तुला सांगतो ना.
प्रेमाच्या जाळ्यात वडायचं, त्याच्यानंतर त्याच्याकडून पैसे खायचे आणि कॉल रेकॉर्डिंग करायचं आणि पाठवायचं, होतं व्हायरल ते. मग ते जेव्हा शहानिशा होईन तेव्हा त्या माणसं 14 दिन तोपर्यंत.
चुकलं राव शामराव माझं, खरंच.
जे खरं आहे ते खरं ठीक आहे, पण अशी कॉल रेकॉर्डिंग जर चुकीचे मुद्दे जर उभे झाले उपस्थित झाले तर एखादा संसार वाटोळ होतं.
काय चुकलं चुकलं
आता काही काही करते ते खरं असतं, पण याच्या ह्या खऱ्याच्या नावाखाली खोटं बी खपलं जातं ना कधी कधी. तर विचार काय करताना ना जरा थोडं नीट करीत जाय. काय अद्दल घडवायची ते तो तो एवढा आहे का अद्दल घडवायला? आणि तो चांगलं सांगत होता ना तो. हे बघ शामराव, मी त्याच्या वतीने मी माफी मागत होतो, चुकलं बरं का, आता तू करणार नाही असं मी खबरदारी घेतो आणि मला माफ कर बाबा, मी त्याच्या वतीने मी माफी मागतो.
नाही deputy, तुम्ही नका मग नाही जाऊ द्या, नाही जाऊ द्या आम्ही नाही हो deputy तुम्ही
शामराव सॉरी म्हण, चुकलं म्हणून म्हण.
चुकलं माझं, परत परत नाही होणार.
हा परत असं करू नको. तुला ते मी काल मोबाईल माया पाया पडून तो मोबाईल घेतला मा 2-3 दिवसापूर्वी. हा ते मोबाईल घेतला होता, मी म्हणलं, जाऊ दे आता करणार नाही. दरबारीला तू शब्दा वाहतो आणि दरबारीला हेच करतो. अरे जरा सुधार ना.
जाऊ द्या deputy, नका बोल त्याला, चूक माझी बी आहे. पण
जा जा तू जा, जा घरी जा आता जा. हे बघ माफ कर त्याला, आता मी सांगतो त्याला.
नाही नाही जाऊ द्या,
आणि तुला सांगू का आता तुला बी अद्दल घडली इथून पुढे आहे ना बोलतानी लेडीज कोण आहे काय आहे हो जरा हे कर.
आहे नाही खरं आहे ना,
आपले संसार आहेत भाऊ बरं का, सुखी संसाराचं वाटोळं होतं, काय वेगळं नसते काय कोणाला, तेच आवय आहेत सगळ्याला बरं का.
आहे नाही खरं आहे deputy,
तर लक्षात घ्या थोडं.
हा ना, चुकलं माझं.
हा चांगल्या संसाराची माती करून घेता आणि समाजात बी प्रतिष्ठा जाती. चारित्र्य महत्वाचं आहे दादा. आज आहे ना पैसा गेला तर काय नाही, पण चारित्र्य गेलं ना, चारित्र्य ते जेवढं शारीरिक महत्वाचं आहे का तेवढं चारित्र्य महत्वाचं आहे. 2 मिनिटं लागत नाही आयुष्यभर कमावलेलं जायला. आता मी बघतो त्याच्याकडं, पण तू जरा लक्ष दे.